नाही याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही तूर्त जो विलंब लावला जातोय आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय तुमच्या भावाचं नाव काय अरे दिलंय ना निवडणूक आयडी ते दिलेलं आहे मग फोन आत नेऊ नका मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगाल पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे मोबाईल आणू नका मग करू नका फक्त बसला जाईल तुम्ही बाजीराव पाना कशाला करताय बरं ठीक आहे फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे होय पण मग तिकडे काय करायचं मग कारण आता तुम्ही मलबारी हा जो उल्लेख केला अशा अनेक वस्तू मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चालले आणि जिथे आमचा टक्का आहे मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातोय त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊन मुंबईच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले वर्षो काही घटना घडल्या आणि त्यानंतर सुरू झाले झाल्या शाखांमध्ये भाजपच्या नेत्यांचा स्पष्ट मुद्दा आहे की ते सोड ते जाऊ द्या तो फालतूपणा आता बस झाला त्यांचा ते घरी जायची वेळ झाली आजच्या मतदानावर बोलू ते जाऊ द्या आता माझा हाच मुद्दा आहे की जो विलंब लावला जातो आहे तो मैं हिंदी हिंदी भी बात करता हूं सुबह से मैं देखते आ रहा हूं कि कई जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड़ रहा है साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है क्यों ताकि वो वोट ना करे तो मैं सारे मतदाताओं को एक रिक्वेस्ट करता हूं विनती करता हूं कि चाहे सुबह के पांच भी बज जाए लेकिन आज जब तक समय दिया हुआ है उसके पहले आप मतदान केंद्र में जाइए अगर सुबह कुछ भी असुविधा के कारण आप घर लौटे हो तो वापस जाइए और कल सुबह पांच भी बज जाए छ भी बज जाए कोई भी वहां से हिलेगा नहीं आपको वोट करने का अधिकार है और आप वोट देने के बिना वो जो केंद्र है वो बंद नहीं हो सकता और और सारे लोगों को मैं ये कहता हूँ कि जहाँ जहाँ ये असुविधा है जहाँ पर ये जानबूझकर देर लगाई जा रही है वहाँ का उस केंद्र का नाम और वहाँ अंदर जो इलेक्शन कमीशन के लोग बैठे हुए हैं उनका नाम हमें अगर बता दे तो हम अदालत में भी जाएंगे और साथ ही साथ आ, कल प्रेस में वो लिस्ट हम जाहिर करेंगे हाँ दिखाई दे दिखाई तो दे ही रही ना खुलेआम दिखाई दे रही है कि ऐसे सिलेक्टेड बस्तियां क्यों जैसे आपने अभी कहा कि वहां तो जोरदार वोट चल वोटिंग चल रहा है तो वोटर्स तो उतरे हुए हैं फिर आप मैसेज क्यों भेज रहे एक बार दो बार तीन बार पांच बार पीने की पानी की सुविधा नहीं है धूप कितनी तेज धूप है तो भी अभी तो शाम होने आ गई है लेकिन सुबह से मैं देखते आ रहा हूं कुछ सीनियर सिटीजन है उनको भी काफी तकलीफ हुई है तो ये अच्छी बात नहीं है मतलब और हम तो, तो इनको छोड़ने वाले नहीं है, मतलब जहां आपका है, जा, जा ताकत है वही ऐसे अभी तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है मैं साई साई लोकसभा मतदार संघ बरबर कल्याण डोंबिवली सचारपूस करते विशेषता मेरा मुंबई मध्य प्रकार अगली कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय जिथे जिथून जिथून आम्हाला मत मतं मिळण्याची आघाडी मिळण्याची शक्यता आहे तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत मी दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेलं आहे उद्धवजी आम्ही मतदान केलेलं नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत आम्हाला एकदा दोनदा तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली आतमध्ये खूप विलंब लावला जातोय तर हा विलंब हा काही योग्य नाहीये